हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण पोह्यांपासून झटपट आणि कुरकुरीत रेसिपी तयार करणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले. आता यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच यांना लागलेली धूळ सर्व निघून जाईल. आता हा सर्व पाणी फेकून द्यायचं. पोहे छान ड्राय झालेले आहेत. तर आता यावरती झाकण लावून दहा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे पोहे छान फुलतील. तर दहा मिनिटे झालेली आहेत, छान फुललेले आहेत पोहे. तर हाताच्या सहाय्याने सर्व पोह्यांना मॅश करून घ्यायचं आहे. थोडं जमेल तेवढं बारीक करायचं आहे. तर पाहू शकता सर्व पोह्यांना मी मॅश करून घेतलं. आता यामध्ये दोन बटाटे उकळून किसून घेतलेले होते, ते यामध्ये घालायचे. एक वाटी पोह्यांसाठी मीडियम आकाराचे दोन बटाटे घेतलेले होते. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा, बारीक कट केलेला कोथिंबीर आणि थोडासा टोमॅटो वापरायचा. आता यामध्ये सुक्या मसाल्यांमध्ये एक चमचा भरून जिरे वापरलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीही चालेल. चिमूटभर हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि बाइंडिंगसाठी एक चमचा भरून बेसन वापरलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी नक्की तयार करून बघा, खूप आवडेल. अशा पद्धतीने घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता पीठ एकदम रेडी आहे. आता एका साईडला पनीरचे तुकडे घेतलेले आहेत, अशा पद्धतीने लांबट आकारामध्ये कट करून घेतले. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, हाताला थोडं पाणी लावून तयार केलेला गोळा हातामध्ये घ्यायचं, थोडंसं मधून असं प्रेस करायचं आणि यामध्ये डिप करायचा आहे पनीरचा तुकडा आणि याला सर्व साईडने कोट करून असं रोल तयार करायचं. मध्ये पनीरचा तुकडा घालायचा आणि सर्व साईडने रोल करून घ्यायचं लांबट आकारामध्ये. पाहू शकता आकार अशा पद्धतीने छान आलेला आहे. दुसरंसुद्धा करून दाखवते. हाताला थोडं पाणी लावून हातावरती थोडा गोळा घ्यायचा, मधून प्रेस करायचं आणि त्यामध्ये पनीरचा तुकडा डीप करायचं आणि अशा पद्धतीने रोल तयार करायचं. तुमच्याकडे पनीर नसेल तर साधे रोल केले तरीही चालेल. अशाच पद्धतीने सर्व रोल आपण तयार करून घेऊया. हाताला पाणी लावायचं, थोडं हातामध्ये गोळा घ्यायचं, मधून प्रेस करायचं आणि पनीरचा तुकडा त्यामध्ये डीप करून रोल तयार करायचं. सर्व रोल्स मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत, पाहू शकता. एक कप पोह्यांपासून अशा पद्धतीने रोल तयार झाले. आता एका साईडला कढईमध्ये तेल घेतलं, तेल छान गरम होऊ द्यायचं आणि कढईमध्ये जमतील तेवढे रोल सोडायचे आहेत गरम तेलामध्ये आणि एक मिनिटानंतर याची साईड चेंज करून घ्यायची आहे.
म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही. आणि मीडियम आचेवरच सर्व रोल आपण फ्राय करून घेऊयात. गॅसची फ्लेम जर हाय कराल तर बाहेरून डार्क कलर येईल आणि आतमधून ते कच्चे राहू शकतात, त्यामुळे मीडियम आचेवरच सर्व रोल्स फ्राय करून घेऊयात. तर पाहू शकता हळूहळू छान गोल्डन कलर यायला लागलेला आहे. तर अशाच पद्धतीने आणखी थोडं डार्क कलर येऊ द्यायचं आहे. पाहू शकता छान डार्क कलर आला. आता आपण यांना काढून घेऊयात. तर एका प्लेटमध्ये यांना काढून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम तेलामध्येच उरलेले सर्व रोल्स फ्राय करून घेऊयात. कढईमध्ये जमतील तेवढे इथे घालायचे आणि छान फ्राय करून घ्यायचं. सेम प्रोसिजरने मीडियम आचेवर गोल्डन कलर येईपर्यंत. तर पाहू शकता छान गोल्डन कलर आलेला आहे, यांनासुद्धा काढून घेऊयात. तर एवढे रोल एक कप पोह्यांपासून तयार झालेले आहेत. दिसायला जेवढे भारी खायला तेवढेच टेस्टी. आता आपण एक रोल तोडून बघूयात. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.